नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने जालना सीएसएमटी एस वंदे मातरम भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवत रवाना केलं या ट्रेनचे कल्याण स्थानकात शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं यावेळी ढोल तशांच्या गजरात घोषणाबाजी करत आनंद व्यक्त केला वंदे भारतच्या मोटरमन पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरविण्यात आले त्याचप्रमाणे कल्याण मधील रेल्वे शाळेतील शेकडो विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसह वंदे भारत ट्रेन मध्ये बसून सी च्या दिशेने प्रवास केला यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे शहर प्रमुख रवी पाटील भाजपचे शशिकांत कांबळे युवा मोर्चाचे वैभव गायकवाड आदींसह शिवसेना भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज नरेंद्र मोदीजींचं सरकारचं मनापासून भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो आणि या ठाणे जिल्ह्याच्या वतीनं कल्याण डोंबिवलीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला आज नवीन एक वंदे भारत ट्रेन दिली आहे आपण बघितलं असेल तर पूर्वी मुंबई शिर्डी वंदे भारत ट्रेन आहे मुंबई सोलापूर वंदे भारत ट्रेन आहे त्यामुळं नागरिकांचा एवढा मोठं त्यामध्ये उपयोग आणि फायदा झाला आहे याच मागणीनुसार त्याने आता जालन्यावरनं मुंबई मुंबई ते जालना अशी एक नवीन लोकल ट्रेन दिली आहे वर्षाच्या शेवटी आणि वर्षाच्या सुरुवातीला हे जे त्यांनी गिफ्ट आम्हाला दिले ते गिफ्ट आम्ही कधीच विसरू शकणार नाही आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण जर बघत असेल तर राज्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील राज्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी आणि केंद्रातले सगळे प्रमुख पदाधिकारी विकासाचंच राजकारण आपल्याला बघायला मिळते आणि आज या ट्रेनचा आम्ही स्वागत केलं सर्वांनी खूप फायदेशीर गोष्ट आहे जो स्वागत करण्यासारखीच ती गाडी या ठिकाणी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई यांनी या गाडीचं आज लोकार्पण केलेलं आहे आणि जालना टू मुंबई ही गाडी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे अशा परिस्थितीमध्ये मा मराठवाड्याचा विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या गाडीची जी सोय करण्यात आलेली आहे ती अतिशय प्रभावीपणे मराठवाड्याचा विकासाला साथ देणारी आहे आणि ही ट्रेन एक त्या मराठवाड्याचं भविष्य घडवणार आहे जेणेकरून या देशाचं जे नेतृत्व करतात प्रधानमंत्री साहेब यांनी मोठ्या विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील कपिल पाटील साहेब असतील केंद्रीय मंत्री या सगळ्यांनी कल्याण हा जो आपला थांबा आहे हा या ठिकाणी या गाडीला मिळाल्यामुळे आम्ही खास करून या नववर्षाच्या पूर्वसंध्येला आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसेना भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत आणि मोठ्या जल्लशात आपण पाहिलं असेल की या ठिकाणी स्वागत झालेलं आहे आमच्या संपर्क झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद